बीडच्या मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येला 22 दिवस उलटले. गंभीर अशा या हत्या प्रकरणाचा तपास CID police करतायत. santosh deshmukh यांची हत्या खंडणीसारख्या गुन्ह्याशी संबंधित असल्यानं अनेक बाजूंनी पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. त्या संदर्भात CID कडून अनेकांना चौकशीसाठी नोटिसा पाठवण्यात येत आहेत. यातच एक नाव समोर आलंय ज्यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं, ज्यानं मोठी चर्चा सुरू झाली आहे. ते नाव आहे sandhya sonawane यांचं. sandhya sonawane या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी आहेत. रात्री उशिरापर्यंत sandhya sonawane यांची चौकशी सुरू होती. नेमकं काय घडलं, कोण आहेत sandhya sonawane, जाणून घेऊया या व्हिडिओतून. मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येचं गूढ वाढताना दिसते. एकीकडे santosh deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी उच्च न्यायालयात धाव घेत एक याचिका दाखल केली आहे, तर दुसरीकडे संशयित वाल्मिक कराड अजूनही फरार आहे. वाल्मिक कराडसह इतर 2 आरोपींवर santosh deshmukh यांच्या हत्येचा आरोप आहे. त्यामुळे वाल्मिक कराडशी संबंधित लोकांची CID कडून चौकशी सुरू आहे. वाल्मिक कराड याच्या पत्नीचीही पोलिसांकडून चौकशी करण्यात आली. जवळपास 100 लोकांची पोलिसांनी चौकशी केल्याची माहिती समोर आली आहे. यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या sandhya sonawane यांचीही चौकशी करण्यात आली आहे. तब्बल 7 तास ही चौकशी केली गेली. त्यासाठी sandhya sonawane यांना बीड शहर पोलीस ठाण्यात नोटीस पाठवून बोलावण्यात आलं होतं. चौकशी झाल्यानंतर सोनावणे यांनी माध्यमांशी संवाद साधला. राजकारणात अनेकांशी संबंध येतो, त्यामुळे इतरांप्रमाणे आपल्यालाही चौकशीसाठी बोलावलं होतं, अशी प्रतिक्रिया सोनावणे यांनी दिली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया sandhya sonawane काय म्हणाल्या. माझ्या आधीही अनेक लोकांची चौकशी झाली, मी काही एकटी नाही. आज 8 ते 10 लोकांना चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं. तशी नोटीस त्यांनाही देण्यात आली होती. पक्षात आम्ही एकत्र काम करतो, त्या संदर्भात पोलिसांना जी माहिती हवी होती ती माहिती देण्याचा मी प्रयत्न केलाय. पक्षात एकत्र काम करत असताना बोलणं होत असतं, संपर्क येत असतो, काही वेळा भेटीही होत असतात. या भेटी राजकीय असतात, त्यामुळे फोनवरून संपर्क करणं किंवा फोटोत एकत्र दिसणं होत असतं. याबाबतची माहिती त्यांना मिळाल्यानं मला चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं. आज मला विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरावर त्यांचं 100% समाधान झालंय. मी पक्षाची पदाधिकारी आहे, त्यामुळे तपास यंत्रणेला सहकार्य आणि मदत करणार असल्याचं sandhya sonawane यांनी सांगितलं. पण इतकी चर्चा होणाऱ्या sandhya sonawane आहेत तरी कोण, ते आता पाहूया. sandhya sonawane या पेशानं वकील आहेत, पण गेली काही वर्ष त्या राजकारणातही सक्रिय आहेत. जामखेड तालुक्यातल्या नायगाव ग्रामपंचायतीच्या त्या विद्यमान सदस्य आहेत. संध्या या नायगाव गावात सामान्य कुटुंबातल्या आहेत, पण त्यांची राजकीय महत्वाकांक्षा मोठी आहे. महाविद्यालयीन जीवनापासूनच त्यांनी त्यासाठी प्रयत्न सुरू केल्याचं दिसतंय. 2018 मध्ये पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजच्या जनरल सेक्रेटरी म्हणून संध्या यांनी काम सुरू केलं. विद्यार्थ्यांच्या अनेक प्रश्नांसाठी त्यांनी भूमिका घेत आंदोलनही केलं. खासदार सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस युवती संघटनेची स्थापना केल्यानंतर sandhya sonawane संघटनेत सक्रिय झाल्या.
2018मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सोनावणे यांच्यावर राष्ट्रवादी युवती अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. पण पुढे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर जामखेड तालुक्यातून सगळ्यात आधी शरद पवारांना सोडचिठ्ठी देत अजित पवारांसोबत जाणाऱ्यांमध्ये sandhya sonawane यांचा समावेश होता. अजित पवार यांनी sandhya sonawane यांच्यावर युवती प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली. तसंच राष्ट्रवादी विद्यार्थी पुणे विभागीय अध्यक्ष म्हणूनही sandhya sonawane यांच्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विश्वास टाकला. त्यामुळे sandhya sonawane या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन वाढवण्यासाठी कार्यरत असतात. याच संदर्भात धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्याशी संपर्क आल्याचं सोनावणे यांनी पोलीस चौकशीत सांगितलंय. आता यापुढे santosh deshmukh हत्या प्रकरणात आणखीही काही माहिती उघड होतीये का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.